तर मित्रांनो, संध्याकाळ झाली आहे, संध्याकाळचे 5 वाजले आहेत आणि पाणी पण बघा, आता मे महिना सुरू झाला आहे, त्यामुळे व्हाळामधलं पाणीसुद्धा खूप आटलं आहे. बघा, बरंच पाणी कमी झालं आहे. आणि ह्याच सीन आपला पावसाळ्यामध्ये बघा खूप मस्त वाटते. तर मी आता ब्रिजवर आहे. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता मी शेतघराकडे चाललो आहे. हातामध्ये बघा पिशवी आहे, तर पिशवीमध्ये काय आहे ते शेतघराकडे तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो. तर कशासाठी चाललो आहे ते तिथे गेल्यावर तुम्हाला सांगतो. संध्याकाळचं वातावरण आहे आणि वाजले आहेत 5. 5 वाजता मी शेतघराकडे चाललो आहे, म्हणजे आपल्याला सगळे सीन शूट करता येईल. म्हणजे आता बाबा आमचा गेला आहे तिकडे बैल वगैरे बांधायला. आपला राजूसुद्धा आला होता इकडे खेकडे पकडण्यासाठी, म्हणजे बिळामधले खोदून खेकडे बाहेर काढण्यासाठी. पाणी पण बघा, बरंच पाणी आटलं आहे. मे महिना आता सुरू होत आला आहे. तर मित्रांनो, आपली दररोज एक तरी फेरी असते शेतघराकडे, म्हणजे घराकडे कंटाळा येतो बसून, तर मोकळेपणा आणि शांततेसाठी मी इकडे येतो शेतघराकडे. बैलसुद्धा आले आहेत आपले, भाई दाखवतो तुम्हाला. राख्या हे राखा. मित्रांनो बघा, शांतता आणि आनंद म्हणतात ना, तो इकडेच शेतघराकडेच. म्हणून रोज एकतरी फेरी मारतोच शेतघराकडे. संध्याकाळचं आलो कारण हे तुम्हाला बघायला मिळणार. त्यांना वाटलं काय खाऊ आणलंय, काय नाही काय नाही, खाऊ नाही राख्या, खाऊ नाही ते. हा संग्राम, हा राख्या. तिकडे थोडी थोडी मंडळी आहे आतमध्ये. सागर मित्रांनो, याचा आता तुम्ही त्या दिवशी व्हिडिओ पाहिला असेल, आमचा ब्युटिफुल सगळ्यात आणि स्ट्रॉंग लाखन. आणि इकडे चिंटे आहे. मंडळी आले लवकर आहे. इकडे आमचा बाबा आहे बघा, बैल बांधण्यासाठी आला आहे.
लाकूड का?
त्याने मला बोलवले कशाला तरी, काहीतरी आहे.
बघ.
तो बघ.
तर मित्रांनो हा बघा आगिया ना तो. तर मित्रांनो खूप मोठा घनस आहे, आगिया घनस. तिकडूनच बाबांना हाक मारली, धावपळत ये म्हटलं. खतरनाकच आहे कसला बघा, टिपके टिपकेवाला आहे, खूप मोठा असेल आतमध्ये. मारतात की आता
काय करूया त्याका?
मारूया ना.
बरकंदार कोण नाही ना, बार घालून लावला असतो.
हां मोठा दगडीमध्ये आहे आणि इकडे
अर्धो बार
पूर्ण गडगा आहे ना, त्यामुळे जरा कठीणच काम होणार. मेन नाही ना, मेन मेन
म्यांग नाही.
ना हेच ना. तर मित्रांनो इकडे येताच भयानक सीन दिसलाय, म्हणजे आमच्या बाबाला घनच दिसलाय. तो म्हणते आग्या घनस बोलतात ना त्याला, तो तर दिसलाय. त्याचं काय करायचं काय समजत नाही. असं आतमध्ये दगडीमध्ये आहे तो आणि खूप मोठा आहे. हा बघा या दगडीमध्ये आहे आणि दगडी कोसून घालायचं झालं तर खूप मोठ्या मोठ्या दगडी आहेत, कठीणच काम होणार आहे. काय करायचं काय समजत नाही. तर आपला प्लॅन थोडा वेगळा आहे, म्हणजे आता आपल्याला थोड्या वेळापूर्वी घनच दिसला आहे आणि तो आता मारायचा कसा, आपण दोघे जण बाबा आणि मी, तर आपल्या दोघांना काही शक्य होणार नाही. तर कोणतरी येईल याची आपण वाट बघू, नंतर त्याला काहीतरी मारू, कारण त्याला मारणं खूप गरजेचं आहे. कारण इकडे आपले कसे बैल वगैरे असतात, त्यामुळे त्यांना धोका होऊ शकतो. आणि आजचा प्लॅन म्हणजे आपण हे बघा काजू घेऊन आलो आहे, तुम्हाला प्लॅन समजत असेल. तर मित्रांनो याच्यात जी चव आहे ना, म्हणजेच काजू भाजून खाण्यामध्ये, ती फॅक्टरीमध्ये जे सोललेले काजू मिळतात त्याच्यात चव अजिबात नाही. हे कितपत खरं आहे कमेंट करून नक्की कळवा. मला तर असे भाजून खायला खूप आवडतात, तुम्हाला पण कितपत आवडतात कमेंट करून नक्की कळवा. तर कोकणी माणूस हा समजू शकतो. तर मित्रांनो इकडे येण्याचं कारण म्हणजे इकडे जरा खूप मस्त वाटतं, म्हणजे शांत वातावरण, आपला बैलांच्या सहवासात राहून खूप एक आनंदच वेगळा असतो. आणि इकडे आपला आता बाबासुद्धा आला आहे. तर मित्रांनो एवढेच काजू आणले नाहीत, तर बरेच आपण काजू आणले आहेत. ते बघा इकडे पिशवी ठेवले. तर आता पटापट तयारी लागू, आपल्याला गवत काटे वगैरे गोळा करायचे आहेत म्हणजे भाजण्यासाठी. तर आपण इकडेच कुठेतरी भाजू आणि चला तर पटापट सुरुवात करूया. आपली बघा इकडे शेतीसुद्धा बरीच आहे. इकडे काजूचं झाड आहे मोठंसं, तर सगळ्यात मोठं आपलं काजू झाड इकडेच आहे. तर या आता काजूचा सीझन संपला आहे, म्हणजे आता मे महिन्याजवळ आला आहे. आता काजू पण कमी झाले. इकडे पण बरेच आहेत काजू, इकडे काजू आहेत आणि इकडे आपली भात शेती आहे.
आईने हे बघा शेणाच्या जे हे असतात ना, शेणं तयार करून ठेवतात पावसाळ्यासाठी, तिकडे झाकून ठेवलं आहे. बोंड पण बघा बरीच आता पडली होती, आता थोडी थोडी कुठेतरी असतील, जास्त काही नसतीलच. आपल्याला आधी काटे जमवायचे आहेत, थोडीशी करडी न्यायला पाहिजे पटकन आग पेटण्यासाठी. तर मित्रांनो हे बघा आता आग पेटवण्यासाठी मी लाकडं जमवून आणली आहेत. हा बघा इकडे आपला बाबा आहे, पान खातोय. बैल सगळे आले का बाबांनो? बैल सगळे इले बांधलाच की? थोडंसं आपल्याला फक्त गवत लागणार, ते गवत काढून घेऊ पटकन. हे बघा बैल सगळे आले आहेत आणि बैल बांधून सुद्धा घेतले आहेत. लखन काय आलं, काय आलं तुला त्या दिवशी फेमस केला लखन एका व्हिडिओमध्ये. बैल सगळे आले बांधून घेतले, फक्त गवत टाकायचं बाकी आहे. इकडे बघा मित्रांनो, इकडे पेरवीन आहे, फुलं झाडं पण आहेत. तिकडे तो छोटासा अननस फक्त लावला आहे. आणि बघ इकडे पण काजूची झाडं आहेत. ती बघा, ही बघा, ही जानेवारीमध्ये कलिंगड केली होती आपण, चांगली धरली होती, पण त्यांना जास्त आपल्याला एक समजलं की जशी ती लवकर टाकली ना तर ती लवकर धरतात. आपला जरा टाईम चुकला आणि जरा आपण फेल झालो. 4 डबरे केले होते आणि 4 डबऱ्यामध्ये नाही म्हटलं तरी 2 महिने खूप मेहनत घेतली. रोज 3-4 3-4 कशा तिकडून आपल्याला पाणी आणावं लागतं आणि मेहनत घेतली खूप, पण त्यातलं मिळालं काही नाही, असातला गत झाली आपली. तर मित्रांनो आता आपण हे बघा इकडे लाकडं वगैरे आणले आहेत आणि हे गवत आणलं आहे आणि काजू ठेवले आहेत तिकडे. आता पटापट आपण काजू भाजायला सुरुवात करूया. बाबांनो कोयती देवा, कोयती देवा.
तर मित्रांनो बघा, आग मस्त की पेटली आहे आणि हे बघा या काजू आणले बघ ते. तर आता लाकडं पण पेटू दे चांगले की, आणि नंतर काजू टाकू.
कवापासून वाट बघताय तुझी. म्हणून ना तू काय वर
तर मित्रांनो आग मस्त की पेटली आहे. आता ना ह्याच्यामध्ये आपण काजू टाकून घेऊ.
बाहेर गाडीवर काहीतरी असता ना.
12 बरोबर. असं ढोंगून तो पुढे खंय पण जाय, तो खंय तरी जाय.
काहीतरी पण काय यो ते म्हणजे बाबू इले की दाखवी बाबू
बाबा असं तरी ठीक होतं का लागतं.
तसं चाला ना त्याची ती.
हो, तर सगळं बुद्धी पकड आहे ना सगळा.
पकडा तो आता बरकंदार करू पुढे.
पुढे कोणतं हे असतं तो जमलं असतं.
हो
आपण थोड्याशा काजू टाकले, एवढ्या खाणार तरी कोण.
तो घालतो, त्याच्यामध्ये घालतात.
म्हणून मी गप कस्टमरला काय करणार?
शपथ, टाकायच्या आधीच तोंडाला पाणी सुटले.
काय राहून जाऊन गेलो हा.
पाऱ्या लावून चेपून जर काय झाला असता पण गाडीला तेवढा लांब पुढे आहे काय माहिती.
हो हो हो, काय सांगायचं.
वार वाढायचा काय सांगणार
काय मतलब बाबू बाबू लोक म्हटलं ते कवाईट जास्त
नाही. हा तर ते.
म्हणून.
शपथ ब्लास्ट झाला चांगला. तर मित्रांनो आता बघा काजू पण मस्त की भाजले आहेत. थोडे ठेवल्या कारण खूप झाल्या, एवढे आपण किती खाणार. कितपत भाजले आहेत ते आता फोडल्यावरच कळतील. बघा संध्याकाळचे 6 वाजले आणि वातावरण बघा मस्त वाटते. पक्ष्यांचा किलबिलाट आहे आणि शांतता पण मस्त आहे. हे आहे कारण इकडे येण्याचं. काजू पटापट ना फोडून घेऊ, बघूया कितपत झाले आहेत त्या भाजले.
तुका उपकार.
बोलू नको फक्त. तर मित्रांनो हे बघा आता आपले काजू भाजून रेडी झाले आहेत. आता पटकन फोडायला घेऊया. आणि वासच बघा मस्त की येतोय. हे बघा मित्रांनो पहिलीच काजू बघा एक नंबर आहे, मस्त की भाजली आहे आणि याची चव पण एक नंबर, एक नंबर चव आहे मित्रांनो. हे बघा दुसरी पण काजू बघा मस्त आहे.
तर मित्रांनो आता काळोख होत आला आणि आता आपण घरी जायला पाहिजे, कारण वेळ पण खूप झाला आहे. तरी बघा मस्त एक काजू भाजल्या आहेत, म्हणजे भाजल्या होत्या खूप, त्यातल्या निम्म्या काढून ठेवल्या बाहेर, कारण आपण सुद्धा एवढे कुठे खाणार, एकटंच होतो, कारण आपला बाबा काय काजू खातच नाही. तर वास घ्यायला मस्तच वाटतंय बघ, तोंडाला पाणी सुद्धा सुटलंय. आणि भाजल्यापासून मी 10 एक जवळजवळ काजू खाऊन झाल्या. आणि बाबा आपला बैल बांधून गेलाय घरी. हे बघा मित्रांनो, एक नंबर. मित्रांनो जी भाजून काजू खाण्याची चव आहे ना ती दुसऱ्या कशातही नाही. तर आम्ही पहिले ना इकडे बघा शेतीसाठी ना भाजवळ करायचो, तेव्हा ते बघा हे जे काजू दिसते तिकडून असे काजू पडायच्या, म्हणजे डायरेक्ट जाऊन आम्ही त्याला वातर बोलतो, तुमच्या भाषेत तुम्ही काय बोला कमेंट करून नक्की सांगा. तर आगीमध्ये पडायच्या आणि काजू भाजून राहायच्या. त्यानंतर आपण जेव्हा वातर व्हायचा ना पूर्ण, तेव्हा नंतर जाऊन शोधायचो काजू भाजलेले आहेत का तिथे, आणि भेटायचे आपल्याला तरी ना म्हटलं तरी काही काजू तरी असायच्या, त्याचा मस्तपैकी घ्यायच्या, शोधायच्या आणि मस्तपैकी फोडून खायच्या. एक नंबर लागतो. तुम्हाला पण आवडतच असतील, मला तर माहिती आहे, मला तर खूप आवडतात, तुम्हाला पण कितपत आवडत असतील कमेंट करून नक्की कळवा. तर आता संध्याकाळ झाली आहे, आता आपण घरी जायची वेळ झाली आहे. आता आपल्याला घरी जायची वेळ झाली आहे, कारण काळोख सुद्धा होत आला आहे. तर आपले 2000 सबस्क्राईब पूर्ण झाले आहेत. तर आपल्या ते एका व्हिडिओमुळे, म्हणजेच आपण जो आई आणि मांजराचं नातं तो व्हिडिओ टाकला होता, तर आपले व्ह्यूज पण खूप आले, 1 मिलियन अधिक व्ह्यूज आले आणि सबस्क्रायबर पण खूप वाढले. तर असंच सपोर्ट करत राहा, तुमच्यासाठी खूप खूप धन्यवाद बोलतो. असंच मला साथ देत राहा, असं सपोर्ट करा आणि असा तुमचा आशीर्वाद माझ्या कायम पाठीशी राहू दे.
तर आता 2000च झाले आहेत, तर लवकरात लवकर आपले 10,000 सबस्क्रायबर पूर्ण होतील अशी मला खात्री आहे, कारण तुमचा सपोर्ट माझ्या कायम सोबतच आहे. तर असो, तुम्हाला हा आजचा काजूचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत वेट करत राहा. धन्यवाद.